हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर कसे आहे हो तुम्ही? चांगलेच असाल आणि चांगलेच राहा आणि असंच मला सपोर्ट करत राहता. मी चाललो आहे वाड्याला. तर बघा नेहमीप्रमाणे कशी गाडी एकदम एकदम स्वच्छ धुतलेली आहे आणि लगेच गाडी काढणार आहे आणि लगेच वाड्याला जायला निघणार आहे. तर गौरव पण आलेला आहे. तर सो फायनली आम्ही लगेच निघलेलो आहे. तर बघा नजारा किती खूप छान वाटतोय आणि रस्ता पण किती मोकळा वाटतोय बघा मस्त की. तर गाईच गौरव बोलतोय मला का मला आता गाडी चालवायची आहे, तर मला गाडी चालवायला दे. तर मी त्याला बोललो ठीक आहे तू गाडी चालव, मी मागे बसतो. तर सो फायनली गौरव गाडीवरती बसलेला आहे आणि मी पण आता त्याच्या गाडीवर बसतोय मागे. तर आता गौरव गाडी चालवत आहे, तर मला बोलतोय का ठीक आहे तुझी रायडिंग मी बघितली आहे, आता तू माझी रायडिंग पण बघ. तर मी म्हणाला ठीक आहे बघ तुझी रायडिंग. तर गाईज आमच्या गाडीमध्ये पेट्रोल कमी होता, तर पेट्रोल पंपावरती जातोय. तर आता इकडे नेरुलीला आम्ही पोहोचलेलो, तर नेरुलीच्या पेट्रोल पंपावर आम्ही पोहोचू आणि पेट्रोल टाकू. तर पेट्रोल पंपावरती थोड्या बाईक लागल्या होत्या, 3-4 बाईक. त्याच्यानंतर गौरवनी ते पोरींना बघितला तर गौरव पण खुश झाला. शेवटी पेट्रोल टाकायला गेला आणि बघतो तर <laughs> हसू का नको हसू असं चालला होता त्याच्या मनामध्ये. आता काय बोलायचं गौरवला, पण कसा बघतो बघा गौरव. <laughs> कितीचा पेट्रोल टाकला काय माहिती नाही. मी इकडे लांब आहे, व्हिडिओ शूट करतोय तुम्हाला दाखवण्यासाठी. तर गौरवला घाई झाली होती पैसे द्यायची, पण ती मुलगी काय पैसे घेत नव्हती. शेवट गाडी स्टार्ट केली आणि गौरव आता निघेल पुढे. तर काहीच पेट्रोल वगैरे टाकलेलं आहे. तर मी पण बसतो आणि जातो आपल्याला वाड्याचा तुम्हाला बस स्टँड दाखवायचा तुम्हाला. तर वाड्यासाठी तिकडे जायला निघतो. तो सो फायनली आम्ही आता वाड्यामध्ये एंट्री केलेली आहे. तर बघा नजारा पहिल्या स्टार्टिंगपासून दाखवतो तुम्हाला. खंडेश्वरी नाक्याच्या इथे आम्ही पोहोचलोय गाईज. तर बघा तुम्ही या लॉगमध्ये माझ्या. तर भावानो वाड्यामध्ये नेहमीच ट्रॉफिक असतेच आणि तुम्ही कधी आलात तर असं असं झालं आहे का ट्रॉफिक नाही मिळत तुम्हाला वाड्यामध्ये? आम्ही जेव्हा पण येतो तेव्हा आम्हाला ट्रॉफिक मिळतेच भावानो, काय सांगायचं. वाड्यामध्ये गर्दीच जाम असते ना. बघा किती साऱ्या गाड्या दिसत आहेत तुम्हाला ना. तर बघा आपला वाड्याचा बस स्टँड आलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवतोय वाड्याचा बस स्टँड. आणि हा मुलगा बघा आता आम्हाला कसं हात करतोय काय माहिती, ओळखतो की काय माहिती नाही, पण त्यांनी हात केला होता आम्हाला. पण मी सध्या व्हिडिओ शूट करायच्या मागे लागलो होतो, तर मी त्याला रिस्पॉन्स काय दिला नाही. तर बघा वाड्याचा बस स्टँड गाईज, तुम्ही कधी बघितला नसेल तर बघून घ्या आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही बघा एक बस लागलेली आहे आणि खूप सारी माणसं इथे बस स्टँडच्या साईडला आहेत. मला थोडं काम असल्या कारणानं मी थोडंसं लॉग शूट करतोय आणि तुम्हाला जेवढं दाखवायचा प्रयत्न करतोय तेवढं दाखवतोय.
तर पूर्ण व्लॉग वॉच केल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि पुन्हा आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तर bye bye guys, thank you so much पूर्ण व्लॉग वॉच केल्याबद्दल.